आज आपण इथे रव्याचे पापड केले आहेत. तर मी इथं 1 वाटी रव्यापासून पापड बनवून घेतले. हे 1 वाटी रव्याचे जवळजवळ 24 ते 25 पापड झाले आहेत आणि हे मी 2 दिवस उन्हात व्यवस्थित वाळवून घेतले. तुमच्याकडे जर ऊन येत नसेल तर तुम्ही घरात फॅनखाली सुरुवातीला वाळवून नंतर 1 दिवस फक्त उन्हात ठेवलात तरीही ते छान होतात. हे पापड करायला अजिबात वेळ लागत नाही, झटपट होतात आणि खूप छान फुलतात. याच्यात पापडखार वगैरे घालण्याची काही गरज नाही. हे बघा, खूप छान हा पापड फुलतो. आता हा इतका लहान पापड आहे, हा याचा तळल्यावरती एवढा मोठा पापड होतो. तर तुम्हीही एकदा नक्की करून बघा. आता हे पापड कसे करायचे ते आपण पुढे बघूया. रव्याचे पापड करण्यासाठी इथं आपल्याला काय काय लागणार आहे बघा. इथं मी 1 कप रवा घेतला आहे. हा रवा आपण जे उपीट करतो तोच नेहमीचा जाड रवा आहे. इथं 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1 चमचा चिली फ्लेक्स आणि 1 चमचा जिरं घेतलं आहे. आता इथं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यात हा रवा घालायचा आहे. हे आपण जे 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे ते आपल्या पोहे खाण्याच्या चमच्यानेच मोजून घेतलं आहे. ते 2 चमचे पीठ याच्यात घालायचं आहे आणि हे पहिलं कोरडं फिरवून घ्यायचं आहे. आता मी हे कोरडं फिरवून घेतलं होतं. आता याच्यात सुरुवातीला त्याच कपने 1 कप पाणी घालायचं आहे आणि परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे 1 कप पाणी घालून पहिल्यांदा फिरवून घेतलं आहे. आता परत याच्यात त्याच कपने मोजून 1 कप पाणी घालायचं आहे. म्हणजे 1 कप रव्यासाठी आपण 2 कप पाणी घालतोय आणि अंदाजाने आपल्या मीठ घालायचं आहे त्याच्यात आणि हे मिक्सरला परत फिरवून घ्यायचं आहे. आता मी हे 2 कप पाणी घालून व्यवस्थित फिरवून घेतलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. याच्यात जास्त काही करण्याची गरज नाही आहे आपल्याला, फक्त हे सगळं मिक्सरमध्ये घालून फिरवायचं आहे. आता याच्यामध्ये जे आपण चिली फ्लेक्स घेतलेले ते 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहेत, 1 चमचा जिरं घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आपण वाटतानाच घातलं आहे, तुम्हाला टेस्ट करून बघा, जर कमी वाटलं तर त्याच्यात अजून मीठ घालून घ्या. आता आपण जशा तांदळाच्या सालपापड्या करतो वाफेवर तसे याचे पापड करायचे आहेत. आता इथं मी अशा 2 प्लेट घेतल्या आहेत. आता तुम्हाला जसं जाड पातळ हवं आहे त्याप्रमाणे पीठ घाला. आता मी ही लहानच पळी आहे, या ताटाला तेल लावायची काही गरज नाही आहे. हे असं पसरून घ्यायचं व्यवस्थित पसरायचं. आता इथं बाजूला मी एक स्टीमर ठेवला आहे, याच्यात खाली पाणी ठेवलं आहे गरम करायला आणि याच्यावर स्टीमर ठेवला आहे. आता आपण ज्या प्लेटमध्ये हे पीठ घातलं आहे ती प्लेट ह्याच्या आत ठेवायची आहे आणि झाकण ठेवून फक्त एकच मिनिट शिजवून घ्यायचं आहे आपण याला. जर तुमच्याकडे असा स्टीमर नसेल तर तुम्ही कढईत पाणी घेऊन त्याच्यावर स्टँड ठेवून जरी ठेवलात तरी चालणार आहे. आता इथे 1 मिनिट झाला आहे. आता आपण हे उघडून प्लेट काढून घेऊया. मी दुसरी प्लेट तयार केली होती ती तोपर्यंत आपण याच्यात ठेवूया आणि बरोबर एकच मिनिट शिजवायचं आहे. हे लगेच होतात एक एक मिनिटात. आता आपण ही काढलेली प्लेट आहे, हे एका भांड्यात पाणी घेतलं आहे, त्याच्यात एक 5-6 सेकंद अशी फक्त बुडवायची आहे. असं केल्यावर पापड लगेच निघतो. बाहेर काढायची आणि सुरीने किंवा चमच्याने तुम्हाला जसं शक्य आहे तसं याच्या कडा सोडवून घ्यायच्या. निघत नसेल तर परत एकदा पाण्यात घाला. हे बघा, तर हा पापड असा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. हे बघा, पापड अगदी व्यवस्थित निघतो. तर इथे दुसरा पापड ठेवूनही 1 मिनिट झालाय, काढून घेऊया आणि त्यालाही आपण सेम तीच प्रोसेस करायची आहे. ही काढलेली प्लेट पाण्यात घालायची आहे, थोडी फिरवून घ्यायची आहे पाण्यात. कडा उचलून बघूया. पहिला कडा सोडवून घ्यायच्या. हे बघा, परत एकदा पाण्यात घालते. आणि आता हा पापड व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. काढताना तुटत वगैरे नाही. हे बघा, अगदी व्यवस्थित पापड निघालाय.
आता मी बाकीचे सगळे पापड त्या पद्धतीने करून घेते. आता हे बघा, मी इथे काही पापड करून घेतलेत आणि उन्हात वाळायला घातले आहेत. तुमच्याकडे जर ऊन येत नसेल तर तुम्ही घरात फॅन खाली जरी वाळवले तरी चालणार आहे. आता हे पापड मी 2 दिवस छान वाळवून घेतले आहेत. एक दिवस मी फॅन खालीच ठेवले होते आणि मग थोडे व्यवस्थित वाळल्यावरती मी त्याला थोडं उन्हात एक ऊन दाखवून घेतले. तर हे बघा, हे पापड छान तयार झाले आहेत. आता एक वाटी रव्यामध्ये माझे बरोबर 24 पापड झाले आहेत. तुम्ही आता कुठल्या साईजची प्लेट घेताय त्यावरून तुमचे पापड होतील. तर मी तुम्हाला हे तळून दाखवते. आता इथे बाजूला कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. आता आपण पापड घालून घेऊया. हा पापड छान फुलतो. हे बघा, किती लहान पापड होता, त्याचा एवढा मोठा पापड झालाय तळून आणि अजिबात तेलकट होत नाही. छान असे पापड तयार होतात. हे बघा, इथे काही पापड मी तळून घेतले. आता हा पापड बघा, हा तळलेला आणि हा तळण्याच्या आधीचा पापड, हा त्याच्या दुप्पट तिप्पट फुलला आहे. असे पापड तुम्ही नक्की एकदा करून बघा. आणि हे फार असे खुसखुशीत होतात, अजिबात कडक होत नाही आणि हातालाही याचं अजिबात तेल लागत नाही. त्यामुळे ही नक्की रेसिपी एकदा करून बघा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.